या बातमीचे प्रायोजक आहेत राजकमल केक हाऊस, शिवराज चौक, बेळंकी. आमच्याकडे अनेक प्रकारचे बर्थडे केक ऑर्डरीप्रमाणे तयार करून मिळतील. तसेच होममेड बिस्किट व चॉकलेट्स तसेच सर्व प्रकारचे बेकरी पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण राजकमल केक हाऊस, शिवराज चौक, बेळंकी. प्रोप्रायटर भरतभाऊ गायकवाड. मोबाईल नंबर 8600495331 तसेच 8999801624.
बेळंकीमधील विकास कामे करण्याचा इरादा माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेले विशेष बातमीपत्र. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बेळंकी ग्रामपंचायत समोर वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतमध्ये सर्व कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला व काही उर्वरित विकास कामांची चर्चा देखील यावेळी करण्यात आली. यावेळी सरपंच सारिका शिंदे, माजी सरपंच राजाराम गायकवाड, राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष शंकर गायकवाड, तालुका उपाध्यक्ष देवजी साळुंखे, कार्याध्यक्ष आबासाहेब पाटील, जिल्हा सरचिटणीस अल्पसंख्याक मंजुश्री पोखर्णीकर, महादेव माळी गुरुजी, दिगंबर जाधव, राजू चौगले, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. सर्व कार्यक्रमाचे नियोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका सरचिटणीस प्रदीप कोडग यांनी केले होते. पाहूया यावेळी बोलताना घोरपडे सरकार म्हणाले.
आज आमच्या राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक कार्यक्रम म्हणून पूर्ण महाराष्ट्रात काही ठराविक कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. या मिरज तालुक्यात वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर घेतला आहे. आत्ता मी खंडेराजुरीचा कार्यक्रम करूनच आलो आणि आता या ठिकाणी बेळंकीच्या ग्रामपंचायतीच्या परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न केला आहे. या पक्षाच्या माध्यमातून सातत्याने लोकांना मान्य असणारी, लोकांच्या उपयोगाची सामुदायिक कामं या निमित्ताने करण्याचा संकल्प हा पक्षाचा आहे. आता लोकांना विचारून काही याद्यासुद्धा तयार करायचं चालेल, त्याप्रमाणे कामाची पूर्तता होईल. हा आता कायमचा प्रघात राहणार आहे, त्यामुळं याचा फायदा निरनिराळ्या ग्रामपंचायतीने घ्यावा अशी आमची विनंती आहे. चला.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.